आपल्या या जीवनामध्ये वेगवेगळी एनर्जी आपल्याला प्राप्त करण्यासाठी या 64 योगिनी म्हणा, आणि ह्या इतक्या पटकन काम करतात की कुठलीही साधना तुम्ही करा, तुम्हाला इच्छित फलप्राप्ती त्वरित मिळते. कारण की ते देवतांचे सिक्युरिटी गार्ड आहेत एक प्रकारचे. त्यामुळे त्यांना थोडीशी साधना केली, 3-5 दिवसाची साधना केली नित्य याच्याने, तरी सुद्धा तुमचे लगेच कामं सुरुवात होतात. म्हणून लोक या साधनेच्या पाठी फार असतात. ही साधना केल्यावर लगेच तुम्हाला त्वरित मिळतं, कारण की ह्या ज्या लेयर्स आहेत या पृथ्वीपासून फार जवळच आहे, फक्त त्या उघड्या डोळ्यांनी दिसत नाही आपल्याला. आपण ते बघितलेलं नसतं, अनुभवलेलं नसतं, वाचलेलं नसतं किंवा सांगितलेलं नसतं कुणी. त्यामुळे आपल्याला त्याच्यावर विश्वास बसायला थोडा वेळ लागतो. जेव्हा अनुभव येतो तेव्हा विश्वास बसतो. त्याच्यासाठी ते करणंच आहे.
मग यांना सिद्धी म्हणतात का?
याला सिद्धीच म्हणतात. आता कुठल्याही गोष्टीची कार्यसिद्धी झाली, जसं आता मला 2 लोकांचा स्वयंपाक येईल, मला 2 लाख लोकांचा स्वयंपाक आला एकाच दिवसात, तर मी टेक्निक शोधल्या, म्हणजे सिद्धी प्राप्त झाली, मी प्रॅक्टिस केली. मग तसं हे कामं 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 कुठलेही कामं करायचे जे काही हे आहेत ते माझे पटापट व्हायला लागले तर मला वाटेल मला सिद्धी प्राप्त झाली. आणि त्याचे की पॉईंट असतात या योगिनीकडे, या यक्षिणीकडे किंवा या ज्या देव्या आहेत यांच्याकडे त्यांचे की पॉईंट असतात की हे असं केलं, तुम्ही हा जप केला तर तुमच्यामध्ये ते सेल्स जागृत होतील, तुमचा माइंड एक वेगळ्या पद्धतीने व्हिज्युअलायझेशन करायला लागेल, ते तुम्हाला दिसायला लागेल, तशा साधना सुरू होऊन जातील तुमच्या.